गोदावरी नदीला पूर येण्याची भीती आहे. पावसाचा जोर कायम असल्यामुळे गंगापूर धरणामधून पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. सध्या दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी आलंय. रामकुंड परिसराला पाण्याचा वेढा पडलाय. अनेक छोटी मंदिरं त्यामुळे पाण्याखाली गेली आहेत. एक महत्त्वाची आणि मोठी बातमी नाशिकमधनं पावसाच्या संदर्भातली. गोदावरी नदीला पूर येण्याची भीती वर्तवली जाते. पावसाचा जोर कायम असल्यामुळे गंगापूर धरणामधून पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. सध्या दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी आलेलं आहे. अधिकची माहिती जाणून घ्यात प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, अपडेट काय आहे?
ऋतुजा, काल सायंकाळपासून नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, निफाड, पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी अशा अनेक तालुक्यांना पावसाने अक्षरशः झोडपून हे काढलेलं आहे. अनेक ठिकाणी शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेलं आहे. यासोबतच त्या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं बघायला मिळत आहे. आपण बघितलं तर नाशिक जिल्ह्याचा पाणीसाठा हा आधीच जवळपास 98% एवढा आहे आणि त्यातच आता पावसाची संततधार सुरू असल्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. सकाळी आपण बघितलं तर गंगापूर धरणातून जवळपास 2500 एवढा क्युसेक पाणी हे सोडण्यात आलं होतं. मात्र या टप्प्याटप्प्याने वाढ ही करण्यात आलेली आहे आणि आता 1 वाजता 8,500हून अधिक क्युसेक पाणी हे सोडलं जात आहे. यामुळे दुपारनंतर रामकुंड परिसरामध्ये जो पुराची माफक म्हणून ओळखला जातो तो Dutondya Maruti बुडणार आहेत. गोदावरी नदीला पूर हा येणार आहेत आणि यामुळे प्रशासनाकडून सतर्कतेचं आवाहन नागरिकांना केलं जात आहे. यासोबतच पुढे दारणा आणि गोदावरी नदीतलं हे जे काही पाणी आहे ते नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे जायकवाडीला जाऊन पोहोचत असतं. नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यातून देखील आता तब्बल 68,000 क्युसेक पाणी हे सोडलं जात आहे आणि यामुळे जायकवाडी धरण साठ्यामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक ही होणार असल्यामुळे जायकवाडीच्या देखील पाणी साठ्यात वाढ ही होणार आहे. एकंदरीतच पावसाचा जोर हा कायम आहे. टप्प्याटप्प्याने विसर्गामध्ये वाढ केली जाते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं खरं तर आता सतर्क राहण्याची गरज आहे. प्रशासन देखील सतर्क झालं आहे.
हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.